नमस्कार, मी प्रवीण चासकर. आज आपण आलेलो आहेत महादू खेमनर यांच्याकडे, ज्यांच्याकडे आपला John Deereचा पन्नास बेचाळीस डी ट्रॅक्टर आहेत. त्यांचा मेंढीपालनचा व्यवसाय असून त्यांच्याकडे दीडशे बकरं आहेत. त्याचसोबत ते सहा साडेसहा एकर आपली शेती पण करतात. जाणून घेऊया त्यांचा अनुभव.
माझं नाव महादू रामदास खेमनर, मुक्काम जांभळवाडी, पोस्ट साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मला सहा एकर क्षेत्र, मेंढपाळ व्यवसाय. ज्यावेळेस ट्रॅक्टर घ्यायचं ठरवलं ना, त्यावेळेस अं, मलाही बी असं होतं का कोणता घ्यावा आणि काय. मग असं अकलापूरला एक डेमो होता John Deereचा. John Deereने ते पूर्ण रान अं, हे करून रोटरून काढलं. त्यावेळेस मी निर्णय केला का घ्यायचा तर John Deereच घ्यायचा. ट्रॅक्टर घ्यायचा ठरला ना, त्यावेळेस पाहुणे रावळे प्रत्येक जण म्हणत होते बुवा कुठं काय, पण माझा निर्णय असा का घ्यायचा तर John Deereच. लोक दारू व्यसनात त्याच्यात जुगार वेस्टेजचे पैसे जास्त घालतात, तर त्याच्यापेक्षा आपले दोन पैसे जास्तही गेले तर काय वाटत नाही. माझ्या शेतीत अं, टोमॅटो, अं, फ्लावर, बाजरी ही पिकं असल्यामुळं सतत नांगरणी, अं, रोटरने हे कामं असतात. माझ्याकडं पन्नास बेचाळीस डी मॉडेल आहे, एकदम बेस्ट चालतो. काय होतं, पूर्वीच्या काळी घोडे असायची, पण आता काळ बदलल्यामुळे आहे का नाही, वे- वेगवेगळा आम्ही निर्णय घेतला का बुवा ट्रॅक्टर ट्रॉली बिराडाला करू, शेती होईन आपली, बिराडे बी बोजा वागवता येईन, ह्या हिशोबाने टेलर आणि ट्रॅक्टरची निवड केली. मग आता त्यात पाण्याची टाकीची सोय झाली, पाणी येतंय किंवा वर सौर ऊर्जाच्या प्लेटा टाकल्यात. लाईटीचा आता इथं डोंगराळ भाग आहे, इथं लाईटीचा कुठं जवळ सोर्सच नाही, तर ते प्लेटा टाकल्यामुळं रात्रभर लाईट चालती, त्याची काय अडचण नाही. ट्रॅक्टरमुळं काय झालंय, दोन दहा वीस कॉकर राहत्यात, ते टाकता येत्यात. आपलं बी बिराड सगळंच म्हणजे सोयीस्कर वाटायला लागलं बुवा थोडंसं. डोंगराळ भाग आहे जास्त, एकदम चढ आहे, उतार आहे रस्त्यांना, नॉर्मल दाबले तरी ब्रेक लागतात, याचं मला असं हे. त्याच्यामुळं चढ उताराला साधारणतः एवढं काही हे वाटत नाही. अवघड चढाच्या ठिकाणी असलं नॉर्मल ॲक्सिलेटर दिला तरी ट्रॅक्टर ओढून काढितो बुवा, ताकद असल्या कारणास्तव.
घरात विषय चालू होता ट्रॅक्टर कोणता घ्यायचा. ते म्हणले कोणता घेतला पाहिजे. मी म्हणलं कोणता घ्या पण ब्रँड घ्या.
दोन वर्ष झाले John Deere ट्रॅक्टर वापरतोय, मला कुठलीही अडचण आजपर्यंत आलेली नाही, त्याच्यामुळं मी खूप समाधानी आहे.
दोन वर्ष झाले माझ्या मावस भावाचा John Deere ट्रॅक्टर मी बघतोय, कुठली अडचण त्याला आली नसल्यामुळं मग त्याच्यामुळं पण मला John Deere आवडला, मग मी John Deereच बुक केला आता.
नवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या फेसबुक आणि इन्स्टाच्या पेजला फॉलो करा.